मित्रांनो, दैनंदिन जीवनामध्ये आपल्या जी आज आम्ही पाहतो वॉकिंग सुरू केलेली आहे, तर ती वॉकिंग आम्ही सुरू करताना आज जवळपास एप्रिल महिन्यापासून आम्हाला जो रिस्पॉन्स मिळतो आहे म्हणजे स्वतःला, तर तो जे आहे तर ते कुठल्याही प्रकारचं आज जे आहे आजार आणि आम्हाला नाही आहे. कारण आम्ही महिन्याला सकाळी म्हणजे आठ किलोमीटर आणि सायंकाळी तीन असं डेली अकरा किलोमीटर होत आहे. तर त्या माध्यमातून मिनिमम तीनशे साठ ते तीनशे पन्नास किलोमीटर आम्ही दर महिन्याला आमची वॉकिंग सुरू आहे. आणि आता सोबतच मागील आठ दिवसापासून आम्ही एक्स्ट्रा एक्झरसाईज जी आहे ती सुरू केलेली आहे. म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जर आपल्याला स्ट्रेसफुल राहायचं असेल, म्हणजे आज पैसा तर भरपूरच आहे, परंतु या सगळ्या धाकधकीच्या जीवनामध्ये आणि मेट्रोपॉलिटन सिटीमधले जे मुंबई, पुणा, नागपूर या सिटीमध्ये जे लोक राहतात, आठ आठ तास जॉबला लागतो आणि अपडाऊनचा मुंबईसारख्या ठिकाणी दोन दोन तास लागतात. म्हणजे बोरिवलीपासून नवी मुंबई असेल, नवी मुंबईपासून ठाणे असेल, असे अपडाऊन करणारे असंख्य लोक आहेत. त्यांना आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि आपल्या आहारामध्ये प्रोटीनमध्ये कडधान्य जे आहे आणि पालेभाज्या याचं पण आपण सेवन वाढवलं पाहिजे. बरोबर आहे सर?
हो.
बोला बोला.
मित्रांनो, आपण जे रोज व्यायाम करता, कारण की व्यायामाचे आणि आपल्या शारीरिक एक्झरसाईजचे वेदापासून महत्त्व दिलेले आहे.
हां हां.
तुम्ही जुने संस्कृतमधले श्लोक वाचा, त्याच्यामध्ये शरीर संपदा ही जी आहे ही सर्वात मोठी आहे. जगातल्या सर्वात संपत्तीपैकी सर्वात मोठी संपत्ती ही शरीर संपत्ती आहे. याच्यामुळं कारण की जर जगामध्ये आपण पैसा वगैरे खूप कमावला, पण आपलं जर शरीरच आपल्याला साथ देत नसलं तर आपण कोणत्याच गोष्टीचा आपण उपभोग घेऊ शकत नाही. त्याच्यामुळं जे आहे तुम्हाला शेवटच्या मरेपर्यंत तुमचं शरीरच तुमच्या सोबत साथ देणार आहे. त्याच्यामुळं शरीर हे मंदिर मानून आपण नियमित व्यायाम करावा आणि चांगले विचार ठेवावे. धन्यवाद.